Snow Music Studio. Snow Music Studio.
बस अपघातात आधी मुलगा, आता वडिलही कायमचे हरपले. दारव्हा बसस्थानकावरील भीषण अपघाताने परिसरात शोककळा. दारव्हा बसस्थानकावर आज दिनांक 26 ऑगस्ट सकाळी 9 वाजताच्या सुमारास घडलेल्या एका भीषण अपघातात भांडेगाव येथील 70 वर्षीय दादाराव सोमाजी वानखडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार दादाराव वानखडे हे काही कामानिमित्त दारव्हा बसस्थानकावर आले होते. त्याचवेळी तेलगव्हाणवरून दारव्हा आगारात येणारी बस क्रमांक MH 40 Y 5811 स्थानकात आली. दरम्यान दादाराव बसच्या अगदी जवळ असताना अचानक त्यांचा तोल गेला व ते बसच्या मागील चाकाखाली सापडले. अपघात इतका गंभीर होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच दारव्हा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी दवाखान्यात पाठवण्यात आला असून अपघाताबाबत अधिक तपास सुरू आहे. बस चालकाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. प्राथमिक तपासात ही घटना निष्काळजीपणामुळे झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुःखद पुनरावृत्ती अशी की काही वर्षापूर्वी दादाराव वानखडे यांचा मुलगाही भांडेगाव येथे बसच्या अपघातात मृत्युमुखी पडला होता. आज स्वतः दादाराव यांचा त्याच परिस्थितीत मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एका कुटुंबातील बाप लेकाचे जीवन एकाच शोकांतिकेने हिरावल्याने गावात शोककळा पसरली आहे. 7 TV news, Yavatmal.